नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या वार सोमवार या दिवशी आहे स्वामी प्रकट दिन. स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण स्वामी महाराजांचे कोणी कोणत्या सेवा करत असतात, पण आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्वामी महाराजांची स्वामी महाराजांचा प्रकट दिवस कसा साजरा करावा कसा नाही, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने.
तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण कोणते स्वामी स्वामी सेवा करायला पाहिजे आणि ते सेवा केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये काय मिळतं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. येत्या एक येत्या एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्य करत असतं, त्यामुळेच आपल्या या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करतात, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार वेळेनुसार सेवा या करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने फळ आपल्याला हे मिळते, हे आपल्याला त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. तर मित्रांनो, या ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्या आयुष्यामधील एका गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला स्वामी स्वामी काढतात अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःख दु, दु, दुःखमुक्त होतो. आपल्या घरामध्ये गुरुचरित्र वाचण्याने नकारात्मक ऊर्जा नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. आपल्याला जर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, यावरती उपाय म्हणून आपण गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी उपाय अनुभव यायला मिळतात. विशिष्ट समस्यावर, जसे आपल्या घरामध्ये खूप आर्थिक अडचणी असेल, विशेष समस्या असेल, जसे की लग्न जमत नसेल, शिक्षण होत नसेल, शिक्षणामध्ये प्र प्रॉब्लेम येत असेल, करिअर, आरोग्य यामध्ये येत असल्यावर अडचणी, या सर्व अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास आपल्या आयुष्यातील सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर एकच रामबाण उपाय म्हणजे जाणकार असतात म्हणजे गुरुचरित्र. आता प्रत्येकाची इच्छा असते की गुरुचरित्र करावे, पण प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतात. तर मित्रांनो, कोणाला लहान बाळ असतं आणि कोणाला इतरही कामे असतात, कोणाला बाहेर जावं लागतं, कोणाला ऑफिसचं असतं आणि इतर काही कामे असतात, तर किंवा घरामध्ये असे एकही व्यक्ती असतात की त्यांना जमत नाही, ते मांसाहार करतात आणि इतर काही अडचणी असतात, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तर आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रातील हा एक अध्याय नक्की पठण करायचा आहे.
ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळी नक्कीच दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली जी काही मनोकामना आहे ती मनोकामना देखील नक्की पूर्ण होईल. तर आपण जाणून घेऊया की तो अध्याय कोणता आहे, गुरुचरित्रातील कोणत्या सेवा कराव्यात, सर्व सर्वत्र नियम पाळजे पाळणे गरजेचे आहे का, याबद्दल ही सर्व माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा जर स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्या नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता आपण अगदी या ग्रंथाचे वाटप देखील करू शकता. मग स्वामी चरित्र ग्रंथाचा सारा स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल, आपण हे जे ग्रंथ आहेत अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहेत की ती ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आणि आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला तर त्या व्यक्तीने तो पूर्ण वाचला तरी आपल्याला त्याचे फळ मिळत असते. तर ही आहे स्वामी सेवा. ही सेवा तुम्ही देखील नक्की करू शकता. आणि आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल, अगदी अकरा मार्चपासून किंवा एकवीस मार्चपासून जरी तुम्ही करेल तरी चालेल, पण तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही या सेवेला नक्की करू शकता. फक्त दिवसभर कधीही पठण केलं तरी पण चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण की ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असते. त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही विशेष कोणत्याही वेळेमध्ये ही सेवा तुम्ही करू शकता. आणि फक्त सुतक असेल, मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ती सेवा करायला जमणार नाही. तसेच घरामध्ये माणसाला घरामध्ये ही सेवा करताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे. गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपण मांसाहार वर्ज्य करावाच लागेल. जर आपल्या घरामध्ये आपल्या मा आप आपल्या घरामध्ये कोणी पुरुष कोणी मंडळी जर खात असेल तर आपण एक आठवडा मांसाहार चुकून करायचा नाही आणि घरात आणू पण द्यायचं नाही. आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की जे मांसाहार कर करत असतात, आपलं काहीच ऐकत नाही, तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही, तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे. कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा करत राहायची. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर मग आपण ते काय करू शकत नाही. स्वामी आपण आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी, सकाळ स समाधान, नकारात्मकता आणतील. आणि या आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे. जवळ स्वामी महाराजांचं मंदिर असेल तर दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे ते मनोभा मनोकामना आहे ती बोलायची आहे. तर सर्वप्रथम आपण नारळ खडीसाखर हातामध्ये घ्यायचं आहे, तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे. तसेच तुम्ही ही सेवा करणार आहात, स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहात किंवा गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करणार आहात. तसेच मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे, अकरा दिवसाची सेवा करणार आहे, अशी ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या असे आपण मनात आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना डोळे बंद करून सांगायचे आहे आणि स्वामी महाराजांचा चेहरा आपल्यासमोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे ती मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना नक्की पूर्ण करतील. आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचं असेल तर त्या गोष्टीसाठी उशीर होतो, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्याला चांगली नसेल तर ती इच्छा आपण पूर्ण होणार नाही. तुम्ही जे मागताय तुम्हाला नक्की मिळेल, फक्त स्वामी महाराजावरती विश्वास आपला डगमगू देऊ नका. आणि आता आपण या या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते. तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी, श्री पिठापुरी पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करजग्राम अंतरी, तीर्थे तीर्थे हिंडोत पातला, बिलुवाडीचा संगम, तिथून ग मठ गाणगापुरी वसे वारी, दिनांची क्षमा. आता हो श्लोक आपण या श्रद्धेने मोठा म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, अशी सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरी श्रवण केलं तरी पण चालेल. पण हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आज आपण आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे. म्हणणं जर शक्य नसेल तर कमीत कमी एकवीस वेळा हा श्लोक आपण ऐकायचा आहे. अगदी घरातील लहान मुलं जरी असेल तरी, वृद्ध व्यक्ती असेल तरी प्रत्येकजण ही सेवा तुम्ही करू शकता. यामुळे काय होईल की आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळतो. फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा. स्वामी महाराज कधीच आपल्याला आयुष्यामध्ये कधी कमी पडू देणार नाहीत. आता यानंतर म म्हणजे दुसरी सेवा आहे गुरुचरित्रामधील आपला नववा अध्याय पठण करू शकता. यामध्ये हा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपा आपल्यावरती सदैव राहते. आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. पण आपण एक नियम धरायचा आहे की सकाळी सात वाजता पठण करणार आहे ती मी सं आणि किंवा सायंकाळी आठ वाजता पठण करणार आहे. जी जी काही वेळ आहे त्या वेळेमध्येच आपण हा अध्याय पठण करावा. त्यामुळे आपल्याला कितीतरी पटीने पुण्य फळ मिळत असतं. तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा. एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचे आहे. त्यानंतर गुरुचरित्र गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करायचा आहे. हा अध्याय पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही बनवलं आहे, भाजी भाकर असेल ते दाखवलं तरी पण चालेल. तसं तर का तांब्यावरून पाणी आपण जवळ ठेवलं तरी ते आपल्याला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपल्या घरातील त्या व्यक्तींना ग्रहण करायचं आहे. तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. त्यामुळे काय होईल की आपल्या घरामधील जी नकारात्मकता जी साचलेली आहे ती दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे हा अध्याय मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून देखील तुम्ही श्रवण केला तरी चालेल. फक्त मनापासून एकवीस दिवस अकरा दिवस ही सेवा कंटिन्यू तुम्ही करून बघा आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही नका ठेवू. तुम्ही अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटी असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर मार्ग दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर स्वामी येऊन पुसतील. पण आतुरतेने साथ घाला, अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.